Shivkranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माखमन हाके येथे झालेल्या ओबीसी मोर्चा सभेचं सामान्य स्वरूप. ठिकाण माखमन हाके, गेवराई तालुका, बीड जिल्हा. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. आयोजक ओबीसी मोर्चा आणि स्थानिक ओबीसी नेते. विशेष अतिथी देवराव जाधव, देव देवराजी, प्रमुख उप ओबीसी नेते आणि जनप्रतिनिधी. मराठा समुदायाला ओबीसी श्रेणीत समाविष्ट करण्याच्या मागणीविरुद्ध ओबीसी समुदाय जागृती करणे आणि सरकारला एक स्पष्ट संदेश देणे. सभेतील मुख्य भाषणांचा सारांश. देवराव जाधव, देवरावजी यांचे भाषण. देवराव जाधव यांचे भाषण सभेतील सर्वात महत्त्वाचे आणि आक्रमक होते. त्यांनी खालील मुद्दे मांडले. ओबीसी आरक्षणावर हल्ल्याचा विरोध. ओबीसी आरक्षण ही आमच्या वडिलांनी केलेल्या लढ्याची फलनिष्पत्ती आहे. हा आमचा संवैधानिक हक्क आहे. आम्ही यावर कोणत्याही प्रकारचा हल्ला सहन करणार नाही. मराठ्यांना आरक्षण हवे असेल तर ते ओबीसींच्या कोट्यातून नाही, तर स्वतंत्रपणे द्या. सरकारवर टीका. मराठा सरकार मराठा नेत्यांच्या दबावाखाली येऊन ओबीसी ओबीसी समुदायाने ऐतिहासिक सामाजिक समुदायाचे हक्क गृहीत धरत आहे. हे एक राजकीय खेळ आहेत. सरकारला ओबीसी समुदायाची लोकसंख्या आणि त्यांची मागासलेली स्थिती पाहण्याची आवश्यकता आहे. ऐतिहासिक संदर्भ. त्यांनी सांगितलं की ओबीसी समुदायानं इतिहासात सामाजिक आणि आर्थिक अत्याचार सहन केले आहेत. आरक्षण हे या अन्यायावर उपचार करण्यासाठी आहेत, ते फक्त आर्थिक मदत नाही. जागृतीचे आवाहन. सर्व ओबीसी समुदायाने एकत्र येण्याचे आणि आपले हक्क सांगण्याची आवश्यकता आहे. आम्ही शांततापूर्णपणे, निश्चितपणे आपला विरोध दर्शवू. स्थानिक ओबीसी नेत्यांची भाषणे. इतर स्थानिक नेत्यांनी खालील मुद्द्यांवर भर दिला. मराठवाड्यातील ओबीसींची स्थिती. मराठवाड्यातील ओबीसी समुदाय आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या अजूनही मागासलेला आहे. त्यांना मिळणारे थोडेफार आरक्षणही जर मराठ्यांना दिले गेले तर आमच्या पिढ्यांचं नुकसान होईल. राजकीय सूचना. जो पक्ष ओबीसी हिताचं रक्षण करेल तोच पुढच्या निवडणुकीत ओबीसी मतदारसंघाकडून पाठिंबा मिळवू शकेल. सरकारने या चुकीच्या निर्णयामुळे राजकीय किंमत मोजण्याची तयारी ठेवली पाहिजे. सामाजिक न्याय. फुले, शाहू, आंबेडकर यांनी सामाजिक न्यायासाठी जो लढा दिला तो ओबीसी आरक्षणासाठी होता. आम्ही आमच्या नेत्यांच्या वारसाचं रक्षण करू. सभेत मांडलेले मुद्दे. ओबीसी आरक्षणात कोणतेही हस्तक्षेप मंजूर नाही. मराठ्यांना ओबीसी श्रेणीत समाविष्ट करू नये. सरकारविरोधी भावना. सरकार मराठा नेत्यांच्या दबावाखाली काम करत आहे अशी टीका. ओबीसी एकजुटता. सर्व ओबीसी उपजमातींनी एकत्रितपणे आपले हक्क मिळवण्यासाठी लढा द्यावा. राजकीय इशारा. ओबीसी मतदारसंघ कोणत्याही पक्षाला समर्थन देऊ शकतो किंवा काढू शकतो. ऐतिहासिक वारसा. आरक्षण हे सामाजिक न्यायाचं साधन आहे, ते केवळ आर्थिक लाभ नाही.
सभेचा परिणाम. जागृती आणि एकत्रीकरण. सभेमुळे मराठवाड्यातील ओबीसी समुदायात जागृती निर्माण झाली आणि त्यांना एकत्र येण्याची प्रेरणा मिळाली. सभेच्या शेवटी एक निवृत्ती मंजूर करण्यात आली, ज्यात सरकारला स्पष्ट सूचना देण्यात आली की ओबीसी आरक्षणावर हल्ला होऊ दिला जाणार नाही. पुढील कार्यक्रम. या सभेनं पुढील कारवाईची तयारी केली. सभेत राज्यव्यापी आंदोलन चालू ठेवण्याचे आणि सरकारवर दबाव वाढवण्याचं आवाहन करण्यात आलं. स्थानिक प्रभाव. बीड जिल्ह्यातील ओबीसी समुदाय या सभेनंतर अधिक सक्रिय आणि संघटित झालाय. यामुळे स्थानिक राजकारणावर देखील परिणाम झाला. निष्कर्ष. माखमन हाके यांनी येथील सभा ही केवळ एक स्थानिक सभा नव्हती, तर महाराष्ट्रभर चालू असलेल्या ओबीसी आरक्षणाच्या लढ्याचा एक महत्त्वाचा भाग होता. देवराव जाधव यांसारख्या नेत्यांच्या उपस्थितीमुळे या सभेला प्राधान्य मिळाले आणि ओबीसी समुदायाचा आवाज राज्यस्तरावर पोहोचला गेलाय.